काल संध्याकाळी वालेकरवाडी चिंचवड येथे सव्वा आठच्या सुमारास एक अत्यंत धक्कादायक प प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये दोन इस्मांनी अल्पवयीन तरुणीस चाकूने भक्सून ठार केल्याची घटना घडलेली गट आहे त्या अनुषंगाने सदर गुन्हा हा गंभीर असल्याने मान्य पोलीस आयुक्त तसेच मान्य डी सी पी झोनवन यांनी तात्काळ त्याची दखल घेतली आम्ही गुन्ह्याच्या अनुषंगाने संवेदनशील लक्ष घेऊन विविध पथकं तयार केली आणि घटनेवरनं प्राथमिक दृष्ट्या असं लक्षात आलं की आरोपी हे जे आहेत त्या मुलीचे परिचित आहेत त्या अनुषंगाने थोडं तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या अधिकारी यांनी आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेल्या आहेत दोन्ही आरोपी मेजर आहेत आणि चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे सदर गुन्ह्याबाबत आता अधिक चौकशी चालू आहे नक्की काय संबंध होते आरोपी आणि कोणत्या वादात झाली असावी आरोपींना आम्ही आ, रात्री उशिरा ताब्यात घेतलेला आहे अजून त्याची चौकशी अपूर्ण आहे पण आरोपी मुख्य आरोपी जो आहे उदयभान यादव हा शेजारीच राहणारा आहे आणि त्यांचे नेमके काय संबंध होते प्रथमदर्शनी काय आर्थिक व्यवहार होते का संदर्भात सविस्तर चौकशी चालू आहे तपासा आणखी काय लवकरच निष्पन्न होईल